ग्रामीण भागात कोरोना बाधितांची संख्या झपाट्याने वाढत असून यावर वेळीच आवर घालणे गरजेचे झाले आहे. उपचार यंत्रणा अधिक सुसज्ज करताना साथीचे गांभीर्य दुर्लक्षित करणाऱ्या बेजबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी तिवसा येथे दिले. तिवसा येथील उपजिल्हा रुग्णालय व कोविड केअर सेंटरची तसेच नियोजित ऑक्सिजन प्लांटच्या जागेची पाहणी पालकमंत्र्यांनी केली. त्यानंतर कोरोना प्रतिबंधक उपाययोजना व विकास कामांचा आढावा घेण्यासाठी तालुका यंत्रणेची बैठक पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीला तिवसा तहसीलदार वैभव फरतारे, नगरपंचायतचे नगराध्यक्ष वैभव वानखडे, गटविकास अधिकारी चेतन जाधव, मुख्याधिकारी पल्लवी सोटे, ठाणेदार रीता उईके, तालुका आरोग्य अधिकारी ज्योत्स्ना पोटपिटे देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री म्हणाल्या की ग्रामीण भागात कोरोनाबाधितांची संख्या वाढत आहे. या परिस्थितीत गृहविलगीकरणातील व्यक्ती बाहेर फिरताना आढळणे, परवानगी नसलेली दुकाने उघडणे, गर्दी होणे, मास्क व इतर नियम न पाळणे असे प्रकार अजूनही काही बेजबाबदार लोकांकडून घडत असल्याच्या तक्रारी येत आहेत. स्वतःसह इतरांनाही जोखमीत टाकणाऱ्या व्यक्तींवर कठोर व दंडात्मक कारवाई करावी. ग्रामस्तरीय समित्यांची काटेकोर देखरेख असावी. पोलीस यंत्रणेने त्यांना सहकार्य करावे. तिवसा उपजिल्हा रुग्णालयात सध्या 70 खाटा उपलब्ध असून आवश्यकतेनुसार खाटा वाढविण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर रुग्णालयाला आवश्यक ती सर्व सामुग्री मिळवून देण्यात येईल. यावेळी पालकमंत्र्यांकडून विविध विकास कामांचा आढावा सुद्धा घेण्यात आला. पावसाळ्यापूर्वी पांदन रस्त्याची कामे तात्काळ पूर्ण करावी, नागरिकांना आवास योजनेत घर मिळवून देण्यासाठी अतिक्रमण नियमित करण्याच्या सर्व अर्जावर तात्काळ कार्यवाही करून संबंधितांना लाभ मिळवून द्यावा, असेही आदेश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.